नमस्कार, मी सौ रेखा नारायण अगस्ती, राहणार नागपूर, वय वर्ष बासष्ट. मी अनुराधाताईंच्या मनाच्या श्लोक या स्पर्धेत भाग घेतला असून चौऱ्याहत्तर क्रमांकाचा श्लोक मी समजावून सांगत आहे. त्याचा मला जो अर्थ भावला तो मी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. श्लोक असा: बहुता परी संकटे साधनाची, व्रतदान उद्यापन ते धनाची, दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी रामचिंतित जावा. जय जय रघुवीर समर्थ. प्रत्येक व्यक्तीला आपलं चांगलं व्हावं, आपल्या जीवनात भरभराट व्हावी, आपल्या जीवनात सुख मिळावं, आपल्या जीवनात आनंद राहावा असं वाटत असतं. त्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीने वेगवेगळ्या मार्गाने देवाची भक्ती करत असतो. कोणी दानधर्म करतो, कोणी उपास तापास करतात, कोणी व्रतवैकल्य करतात, कोणी अन्नदान करतात. परंतु समर्थ म्हणतात ही सर्व साधनं ही पैशाची आहेत आणि देहाला कष्ट देणारी आहेत. आणि सध्या तर काय श्रावण मास सुरू आहे. श्रावण मासामध्ये तर भरपूर व्रतवैकल्य असतात, जसे की एकभुक्त राहणे, धरणे पारणे, जरा जिवंतिका पूजन, वरद लक्ष्मी व्रत, श्रावण सोमवार, अशा वेगवेगळ्या प्रकाराने देवाची भक्ती करणारे बरेच जण असतात. म्हणून समर्थ त्या सर्वांना विनवून सांगतात की उपास करू नका, तुमच्या देहाला कष्ट देऊ नका आणि पैसा खर्च करू नका, तर साध नाम घ्या, नामस्मरण करा, नामस्मरणावर भर द्या. आणि खरं पाहता उपास हा शब्द खरा नाहीच हो, उपवास हा शब्द खरा आहे. उप म्हणजे काय तर जवळ आणि वास म्हणजे राहणे, अशा दोन याच्यामधून तो शब्द बनलेला आहे. तर जवळ राहायचे म्हणजे देवाच्या जवळ राहून दिवसभर देवाची पूजा अर्चा करून, देवाचं भजन पूजन कीर्तन करून नामस्मरण करत देवा दिवस आनंदात घालवायचा आणि भरल्या पोटी नाम घ्यायचं. आपल्याकडे गमतीने म्हणतातच, आधी विठोबा, आधी पोटोबा मग विठोबा. म्हणजेच काय तर पहिले आपलं आपलं पोटभर जेवा आणि मग नाम घ्या. गोंदवल्यातसुद्धा हेच म्हणतात. गोंदवलेकर महाराज म्हणतात की उपाशी पोटी नाम घेऊ नका, तर भरल्या पोटी नाम घ्या. माझ्याकडे आला की पहिले पोटभर जेवा आणि शांत मनाने नाम घ्या. दिनाचा दयाळू मनी आठवावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. असा जो भगवंत दयाळू आहे, कृपाळू आहे, प्रेमळ आहे, भक्तांवर प्रेमाचा वर्षाव करणार आहे, अशा या भगवंताला शरणागत भाव ठेवून त्याच्याकडे जा, त्याला आळवा, त्याचं मनन करा, चिंतन करा. आणि हे केव्हा करायचं तर प्रभात समयी करा. प्रभाते मनी राम चिंतित जावा. आपल्याला अनुराधाताईंनी सुद्धा या श्लोकाचा अर्थ चांगल्या तऱ्हेने समजावून सांगितलेला आहे. त्यांचे मी शतशः आभार मानते, कारण आमच्यासारख्यांना या स्पर्धेत भाग घेता आला, वयाचं बंधन नसणाऱ्यांना सुद्धा यामध्ये भाग घेता आला, त्यामुळे त्यांचे धन्यवाद. अनुराधा अनुराधाताई म्हणतात की उपास तापास करण्यापेक्षा माणुसकी जपणे हाच खरा मंत्र आहे. मला सुद्धा तेच वाटते आहे. त्यावरच मला एक एका गीताच्या दोन ओळी आठवतात, त्या मी म्हणून दाखवते. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच अमुची प्रार्थना. मला असं वाटतं आजच्या परिस्थितीला हे सर्व तंतोतंत लागू पडतं. जय जय रघुवीर समर्थ.